शिवांगी बेकर्स कंपनीमधील कामगारांवर कंपनी संचालकांकडून अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात अन्याय सुरू आहे. तो अन्याय दूर व्हावा आणि कामगारांना त्यांचा हक्क मिळावा याकरिता कामगारांनी मोठ्या संख्येने एकत्रित येऊन महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सभासद स्वीकारले आहे. त्यानुसार कंपनी संचालकांशी वेळोवेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी संवाद साधत कामगारांवर अन्याय करू नका, त्यांना त्यांचा हक्क द्या. फक्त संवादच नाही तर संबंधित संचालकांबरोबर लेखी पत्रव्यवहार केला, परंतु सर्व प्रयत्न फेल ठरले. मनसेचे सभासद स्वीकारणाऱ्या कामगारांना कंपनीने त्रास देणे सुरू ठेवले. म्हणून कामगारांनी एकत्र येत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेतृत्वात कंपनी काम बंद आंदोलनाची हाक दिली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे नेते निलेश पाटील, अक्षय पनवेलकर मुंबई येथून आंदोलन सहभागी झाले होते. त्यांनी मनसे कामगार सेनेचे अध्यक्ष मनोज चव्हाण व कामगारांचा संवाद व्हिडिओ कॉलिंग करून दिला. यावेळी मनसेचे उपाध्यक्ष विठ्ठल भाऊ लोखंडकार, वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष शिवा लगर, जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील, शहराध्यक्ष आनंद गायगोळे, शहर उपाध्यक्ष आकाश पाटील, अभिजित मानकर यांनी कामगारांशी चर्चा केली व आंदोलनात सहभाग झाले. या आंदोलनात मोठ्या संख्येने कामगारांची उपस्थिती दिसून आली. कंपनीमध्ये एकही कामगार गेला नसल्याने कंपनी पूर्णतः बंद दिसून आली. हे विशेष.
Shivangi Bakers Private Limited company, Parle biscuit निर्माता, या कंपनीमध्ये कामगारावर खूप मोठा अन्याय होत आहे. त्यांना नियमानुसार पगार देण्यात येत नाही, 26 दिवस काम मिळत नाही, जोर जबरदस्तीने त्यांना ओव्हरटाईम करण्यास भाग पाडणे, ओव्हरटाईमचे नियमानुसार पैसे न देणे, अशा अशा प्रकारासह खूप मोठा अन्याय कामगारावर होत आहे. त्यामुळे शिवांगी ब्रेकरच्या 500च्या वर कामगारांनी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सभासद स्वीकारलेले आहे. त्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कामगार कामगार नेते मंडळी आणि मनसेचे आमचे स्थानिक पदाधिकारी यांनी कंपनी संचालकाशी वेळोवेळी भेट घेऊन त्यांना कामगारावर अन्याय करू नका या संबंधित सूचना केल्या होत्या. तसेच त्यांच्याशी वेळोवेळी पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. तरी मुजोर कंपनी प्रशासनाला, संचालकांना त्याचे दया आली नाही किंवा त्यांनी त्याची दखल घेतली नाही. म्हणून शिवांगी ब्रेकर्स प्रायव्हेट लिमिटेडचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सभासद स्वीकारलेले कामगार आज 10 तारखेपासून काम बंद आंदोलनाची हाक यांनी दिलेली आहे आणि मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झालेले आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, तरीही कामगार अधिकारी आज या ठिकाणी भेट देण्यास येणार आहे. बच्चूभाऊ कडू, कामगार मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा आमच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. आमचे माननीय राज्य उपाध्यक्ष विठ्ठलभाऊ लोखंडकर यांनी त्यांच्या कानावर विषय टाकला होता. त्यांनी लगेच या आंदोलनाची दखल घेत कामगार उपआयुक्त अमरावती यांच्याकडे तातडीने पत्र पाठवून त्यांना आंदोलनाची दखल घेण्याची व संबंधित तात्काळ अहवाल म्हणून सादर करण्याचे निर्देशसुद्धा दिलेले आहे. तरी आज निश्चितच या ठिकाणी कामगार अधिकारी येऊन तोडगा निघण्याची शक्यता दिसून येत आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.